नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे रविवार, दिनांक चोवीस ऑगस्ट. थोडा उशीर झालेला आहे व्हिडिओ टाकायला, कारण माहिती मिळवणं आणि त्याची प्रक्रिया करणं याला थोडा वेळ लागतो. आणि अगदी आतापर्यंत माझं काही व्यापाऱ्यांशी बोलणं चालू होतं जे आयातदार आहे बांगलादेशमध्ये. तर तुमच्या मनात जे प्रश्न आहे की बांगलादेशच्या निर्यातीसंदर्भात आधी सुरू झाली, नंतर बंद पडली, मग अफवा आल्या, या सगळ्या याच्यामध्ये मग आवक वाढली, आवक वाढल्यानंतर जी आधीचे बाजारभाव होते बांगलादेश निर्यात सुरू झाल्यानंतर ते बाजारभाव वधारले, नंतर कमी झाले, आता स्टेबल झाले, पुढे आणखी कमी होत आहेत का अशी भीती घातली जाते. अनेक चॅनलवर आधी I P permit बनवाट बनावट होता असं सांगण्यात आलं, नंतर त्यांनी सांगितलं की नाही नाही आता सुरू झालेली आहे, आता ते सांगताय की नाही सुरूच आहेत. किंवा परवा आपण जो व्हिडिओ केला की निर्यात तात्पुरती बंद आहे किंवा स्थगित आहे, याच्यावरही अनेकांनी आक्षेप घेतला. त्यांनी सांगितलं की तुम्ही चुकीची माहिती देतायत, उद्या तुम्ही असं सांगितल्यामुळे आमचे बाजारभाव पडतील ना. निर्यात सुरू झाली अशा जर अफवा पसरल्या, सुरू होतीच, पण आता या घडीला बांगलादेशनं आयात परवाना तात्पुरता स्थगित केला आहे, तो लवकर सुरू होईल, पण कधी अजून माहीत नाही. आपल्याला सोमवार मंगळवारपर्यंत वाट बघावी लागेल, किंवा त्यांचा जो सुट्टीचा वार असतो तो शुक्रवार आहे, तिथून पुढच्या शनिवारपासनं त्याची कल्पना आपल्याला येईल. म्हणजे गणपतीच्या काळामध्ये या संदर्भात एखादी चांगली बातमी मिळू शकते. पण सध्या तरी त्याविषयी खात्री नाही. पण मधल्या काळामध्ये त्यांनी परत निर्यात बंद केली होती, त्याचे कारणं मी सांगितले. आता ज्या बॉर्डरवर ज्या गाड्या जात आहेत की ज्यांनी आधीच I P परवाने घेतले होते आणि ज्यांचे व्यवहार झालेले होते आणि तो कोटा पूर्ण झालेला नव्हता, तर मग ती घोषडंगा बॉर्डर असेल, भुमरा बॉर्डर असेल, तिथून काही गाड्या जात आहेत, त्याची माहिती ॲग्रो शिवारच्या व्हॉट्सअप चॅनलला आपण देत असतो. ॲग्रो शिवारच्या व्हॉट्सअप चॅनलला अनेक जण सबस्क्राईब करत आहेत, त्याचा लाभ घेत आहेत त्या माहितीचा, कारण प्रत्येक वेळेस तुम्हाला माहिती सांगणं, दोन दोन मिनिटांना व्हिडिओ करणं ते शक्य होत नाही. इथं त्याची कॉमेंटमध्ये लिंक आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला ज्या बाजारभावाच्या संदर्भात ज्या काही शंका आहेत, ऑगस्टचे बाजारभाव, त्याच्यानंतर सप्टेंबरचे बाजारभाव काय आहेत, त्याचे पण आपण व्हिडिओ केलेले आहेत. इथं जॉईनचं बटन क्लिक करून तुम्ही ते बघू शकतात. अनेक जण तिथे जात आहेत, त्या व्हिडिओचा आनंद घेत आहेत की काही माहिती जी आहे त्यामध्ये तुम्हाला अगदी स्पष्ट स्वरूपाची सांगितलेली आहे. पुढे जाण्यापूर्वी पुन्हा एकदा मी आवाहन करेन की जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथे ग्रीन बटनांवर किंवा आपला आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करून नंतर बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा की जेणेकरून हे नोटिफिकेशन तुम्हाला त्या त्यावेळेस येत जातील आणि तुम्हाला ती माहिती मिळेल. आपण केवळ बाजारभाव सांगत नाही तर बाजारभावाचं विश्लेषण पण करतो. बाजारभावाच्या विश्लेषणासंदर्भात शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे, मग ते नाफेडचा कांदा घोटाळा असो, अनेक ठिकाणी बाजार समित्यांचा संप असो, त्याच्यामधल्या काही बारकावे आहे की जे शेतकऱ्यांना माहीत नसतात, गव्हर्नमेंटचे धोरण असतील, अगदी त्याच्यावर टीका करेपर्यंत आणि स्वतः अगदी धमक्या खाण्यापर्यंत अशा टोकाला जाऊन आपण या संदर्भात माहिती देत असतो. न घाबरता गेले काही वर्षांपासून पत्रकारितेचा हा वसा आहे, पंचवीस वर्षांपासून कृषी पत्रकारितेचा, तो इथूनही याही चॅनलवर ॲग्रो शिवारवर चालू राहणार आहे, हे तुम्ही सगळे जाणताच. आता माझ्याकडे मी तीन टप्प्यांमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की व्हिडिओ मोठा होतो तर तुम्ही कुठल्या टप्प्यावर बघायचं, कुठल्या टप्प्यावर थांबायचं हे बघू शकतात, ठरवू शकतात. त्याच्यानंतर आपण निष्कर्ष सांगणार आहोत. पहिला टप्पा जो आहे, आपण देशभरातली आवक कशी आहे या सगळ्या आठवड्यात ते बघूया. दुसऱ्या टप्प्यामध्ये बांगलादेशच्या स्थानिक माध्यमांचं काय म्हणणं आहे. आणखी एक, बांगलादेशच्या स्थानिक माध्यमांची हे आली तर तुम्ही माहिती कुठनं मिळवता, तर त्या कुठल्या दैनिकाची माहिती मिळते आणि ती कशी ट्रान्सलेट करायची ते पण मी आज सांगणार आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये हा चॅनल तुम्हाला जास्तीत जास्त पारदर्शक आणि या सगळ्यासाठी आहे. तुम्हाला ट्रेनिंग पण या सगळ्या याच्यातनं होणार आहे. ज्यांनी मेंबरशिप घेतली आहे, ज्यांनी प्र कांदा प्रशिक्षणाच्या निवड घेतली त्यांना तर मग अतिशय याच्यामध्ये माहिती मिळणारच आहे, म्हणजे प्रो लेवलला किंवा त्या लेवलला. पण तुम्ही अनेक म्हणताय की आम्हाला पैसे भरता आले नाही किंवा काही अडचणी येत आहेत, तर तुमच्यासाठी पण ही माहिती वेळोवेळी देत राहणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. पण मेंबरशिप घेतली तर त्याचे फायदे वेगळे आहेत. आणखी एक चांगली बातमी तुम्हाला सांगायची आहे. कदाचित या गणेशोत्सवाच्या काळात आपण व्हॉट्सअपची ग्रुप सुरू करणार आहे. म्हणजे माझा नंबर काय आणि तुम्ही नंबरच देत नाही वगैरे हा भाग तो निघून जाईल. माझा मेल I D मी वेबसाईटवर आपल्या ॲग्रो शिवारला दिलेला असतो. अनेक जण मला संपर्क करतात. काही जणांनी मला मेल करून माझ्याशी संपर्क केला आहे, आमच्या फोनवर संपर्क राहत असतात. त्यामुळे फक्त त्याच्यातनं तो माझा पर्सनल मे फोन असल्यानं आणि आधार वगैरेला जोडलेला असल्यानं मी इथं दिला तर अनेक त्याच्यामध्ये गैरप्रकार होऊ शकतात, हे तुम्हालाही कल्पना आहे, म्हणून मग तो देणार नाही. नवीन नंबर खास तुमच्यासाठी घेऊन मग आपण व्हॉट्सअप ग्रुप सुरू करतो आहोत आणि या संदर्भात एक चांगलं मीडिया हाऊस व्हावं आणि कांद्याच्या संदर्भात प्रशिक्षणापासून तर प्रेडिक्शनपर्यंत, अंदाजापर्यंत ही सगळी माहिती तुम्हाला स्वतःलाच ओळखता यावी आणि डे टू डेच्या सगळ्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचाव्या असे सगळा प्रयत्न असेल. टिकून राहा, आणखी पुढे बऱ्याच काही चांगल्या चांगल्या गोष्टी, नाविन्यपूर्ण प्रयोग आपण करणार आहोत. आणखी मला या सगळ्या याच्यामध्ये आहेच, तर आता आपण बांगलादेशमध्ये ज्या संदर्भात आहे तो पहिला मुद्दा आपण बघूया. पहिल्या याच्यामध्ये आपण बांगलादेशच्या पुढेकडे जाण्यापूर्वी भारतामध्ये आयात किती झाली ते बघूया. मागच्या आठवड्यात म्हणजे दिनांक दहा ते सोळा ऑगस्टपर्यंत जी माफ करा आवक किती झाली ते बघूया. जी आवक होती ती देशामध्ये दोन लाख चौसष्ट हजार पाचशे मेट्रिक टन होती. महाराष्ट्रामध्ये एक लाख अडतीस हजार आणि मध्य प्रदेशमध्ये शेहेचाळीस हजार मेट्रिक टन होती. ही होती मागच्या आठवड्यामध्ये. Bangladesh च्या संदर्भात बातमी आली निर्याती निर्यात सुरू झाल्याची आणि भाव जसे वाढायला लागले तशी आवक वाढली. ती किती वाढावी? ते मध्य प्रदेशमधली आ आवक जी आहे बाजारातली ती डबल झाली. डबल म्हणजे किती झाली ती बघा. मध्य प्रदेशमध्ये चौऱ्याण्णव हजार मेट्रिक टन म्हणजे दुपटीपेक्षा जास्त झाली. महाराष्ट्रामध्ये साधारण तीस टक्क्यांनी आवक वाढलेली आहे, एक लाख चौऱ्याऐंशी हजार मेट्रिक टन या आठवड्याची, आणि देशभरातली जी आवक आहे ती तीन लाख सदुसष्ट हजार मेट्रिक टन. असं जर आवक वाढली तर तुमचे बाजारभाव जे आहे ते पडणार आहेत दोन रुपये चार रुपयांनी. म्हणजे कांद्याची जी निर्यातीला आपल्याला जो फायदा झाला होता निर्यातीच्या बातम्यांनंतर तो कमी होताना दिसतोय, कारण आवक वाढती आहे. आता या परिस्थितीमध्ये मी जर तुम्हाला असं सांगितलं की निर्यात सुरू आहे, काळजी करू नका, चुकीची माहिती देतात ॲग्रो शिवारवाले, आमचीच माहिती बरोबर आहे, आता कांदा गेलाच आहे, काल तर चार गाड्या गेल्या बा याच्यावर, तर तुम्ही काय कराल, तुम्ही आजच्या आज, उद्या सोमवार आहे, तुम्ही परत चार ते पाच लाख क्विंटल कांदा बाजारात आणणार आणि आता सरासरी जे चौदाशे पंधराशे जे बाजारभाव लासलगाव पिंपळगावला मिळत आहेत किंवा बाकीच्या ठिकाणी तेराशे ते चौदाशे रुपये मिळत आहेत, ते पुन्हा शंभर दोनशे रुपयांनी खाली येतील आणि गण गणपतीच्या उत्सवाच्या तोंडावर या सगळ्या याच्यामध्ये तुमचा फायदा होणार नाही. आता फायदा कोणाचा होईल ते तुम्ही ओळखा या सगळ्या याच्यामध्ये. त्यामुळे निर्यात बंद झाली असं जेव्हा जर माहिती समजली तर तुम्ही तुमचा जी आवक आहे ती कमी कराल, थोड्या थोड्या पद्धतीनं कांदा मार्केटमध्ये आणाल. आणि ज्यांचा अगदीच खराब झालेला कांदा आहे, तो सडतो आहे, कुठे काजळी लागलेली आहे, काही कोंब फुटत आहेत, तर त्यांनी मात्र विक्रीचा निर्णय घ्यायला हरकत नाही. याच्यासाठी कुठल्या ज्योतिषाची, माझ्यासारख्या पत्रकाराची किंवा कुठल्या कृषी तज्ज्ञाची गरज नाही, कारण समोर दिसतोय कांदा खराब आहे. त्यामुळे या संदर्भातील निर्णय घ्या. ही या माहितीचा उपयोग आपण संदर्भासाठी करायचा आहे. Agro Shivar कुणालाही कांदा विका किंवा कांदा ठेवा असं सांगत नाही. या संदर्भातले निर्णय जर आपण घेतले तर ती आपली जबाबदारी असेल. Agro Shivar त्याची जबाबदारी घेत नाही. त्याचा डिस्क्लेमर आपण आपल्या चॅनलच्या माहितीमध्ये आणि या प्रत्येक व्हिडिओमध्ये देत असतो, तो एकदा तुम्ही नीट बघावा. आता जी महत्त्वाची माहिती आहे, जर आवक वाढली आहे अशी गोष्ट आहे. काल गाड्या ज्या गेल्या Bangladesh मध्ये घोषडंगा बॉर्डरला, त्या आल्या एकोणतीस, एकोणतीसपैकी Bangladesh मध्ये वीस गाड्या रवाना झाल्या, म्हणजे वीस त्रिक साठ म्हणजे साधारण सहाशे टन कांदा हा बांगलादेशमध्ये गेला आणि शु तेवीस तारखेला तर शुक्रवारी सुट्टी असते, त्यामुळे ग-, बा-, बांगलादेशला गाड्या गेल्या नाही. एकवीस तारखेला छत्तीस गाड्या या घोषडंगा बॉर्डरवर आल्या होत्या, त्यापैकी बत्तीस गाड्या बांगलादेशमध्ये गेलेल्या आहेत. आता बत्तीस गाड्या म्हणजे साधारण नऊशे टन, म्हणजे या दोन्ही याच्यापासनं साधारण हजार ते बाराशे टन कांदा या दोन दिवसामध्ये बांगलादेशमध्ये गेला आहे. आणि ते हजार बाराशे टन म्हणजे आपल्या इथली एखाद्या छोट्या गावाची बाजार समिती आहे कांद्याची, तर त्या, त्याच्या संदर्भातली आवक ती होते, त्यामुळे त्याचा फार फरक पडत नाही. आता बांगलादेशमध्ये काय चाललंय ते आपण बघूया. श्याम बाजारमध्ये आज, अ, किंवा कालच्या तिथल्या व्यापाऱ्यांनी असं सांगितलं की बांगलादेशमध्ये भारतातून होणारी कांदा आयात सध्या बंद आहे, सध्या स्थगित आहे. यामुळे काय झालंय की आमच्या स्थानिक बांगलादेशी शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्यांचे बाजारभाव वाढलेले आहेत. तिथं जो नाशिकचा कांदा पोहोचला होता त्याला तिथे बासष्ट ते पासष्ट टका म्हणजे साधारण, अ, अ, पंचेचाळीस रुपयांपर्यंत प्रति किलोचा बाजारभाव मिळत आहे. याची माहिती मी ऑलरेडी चॅनलवर दिलेली आहे. आणि स्थानिक, अ, जो कांदा आहे तो अगदी, अ, फरीदपूरचा कांदा असेल किंवा आणखी तिथले लोकल वाण असेल त्याच्याविषयी मा-, माहिती सांगितली आहे. त्या वाणाचे जे बाजारभाव ते घसरले होते ते आता स्थिर आहे. व्यापारी काय सांगत आहेत बांगलादेशचे की तुम्ही साधारण दोन आठवडे तरी थांबा आयात परवाना देण्यासाठी, कारण आयात परवाना जर तुम्ही आता जर जारी केला किंवा तो, अ, दे-, देण्यात आला, जो स्थगित केला आहे, तर आमच्या शेतकऱ्यांचे आणि आमच्या पण बाजारभावाचं नुकसान होईल. त्यामुळे एकदा तो, अ, कांदा येऊन जाऊ देत. मग ते तिथल्या शेतकऱ्यांना आवाहन करत आहेत की तुम्ही कांदा टप्प्याटप्प्याने विका, म्हणजे साठवू नका. बघा, बाजारभाव जेव्हा पडायला लागतात तेव्हा टप्प्याटप्प्याने विकण्याचं आवाहन करण्यात येतं. आता याच्यावरनं तुम्हाला, अ, न-, हा जर न-, न-, हे नियम किंवा ही माहिती जर भारतामध्ये भारतासाठी ला हे ला लागू करायची झाली तर साधारण त्याच पद्धतीची आहे. आता व्यापाऱ्यांचं काय मत आहे ते बघूया आपण. सध्या बाजारपेठ बांगलादेशची स्थिर आहे. I P परमाट परमिट जर आता तुम्ही जारी केला तर आमच्या शेतकऱ्यांसोबत विश्वासघात होईल असं त्यांचं म-, म्हणणं आहे, कारण या सगळ्या याच्यामध्ये, अ, बाजारभाव पडतील. सरकारने I P permit म्हणजे आयात परवाना देण्यापूर्वी एक ते दोन आठवड्यांची नोटीस द्यावी असं ते सांगत आहेत, तर आपला दरम्यानच्या काळात शेतकरी साठा विकतील. आता केवळ कांदा आयातीचा विचार करावा, केव्हा करावा तर ऐंशी रुपयांपेक्षा जास्त बाजारभाव होतील. ऐंशी रुपये म्हणजे साधारण सा-, अ, अ, साधारण टकाच्या भावात सांगायचं झालं तर शंभर टका जेव्हा बाजारभाव होतील होलसेलमध्ये तेव्हाच तुम्ही विचार करा. पण मागच्या वेळेस असं सांगत होतं की पासष्ट टकानंतर या सगळ्या याच्यामध्ये, अ, बाजारभाव जेव्हा गेले कांद्याचे त्यावेळेस त्यांनी आयातीचा निर्णय घेतलेला होता. तर आणखी त्यांना अशी भीती वाटते की दीर्घकालीन जर तुम्ही या पद्धतीनं केलं तर शेतकरी कांदा पिकवणार नाहीत, कारण त्यांचे भाव पडलेले आहेत. जसं आपण पाऊस जास्त आला, मागच्या वर्षी भाव जास्त मिळाला तर कांदा जास्त लाव लागवड करतो आणि भाव कमी मिळाला तर कांदा लागवड कमी होते. ते आता आपल्याला खरीपाचे आकडे काय ते आपण लवकरच बघणार आहोत, त्याही संदर्भात काळजी करू नका. आता आपण Bangladesh मध्ये तिथले जे वर्तमानपत्र आहे तुम्हाला माहिती कशी बघायची ते सांगतो. द सन नावाचं Bangladesh चं एक पोर्टल आहे त्या याच्यामध्ये, आणि त्यांनी काय माहिती दिली माझ्यासमोर आकडे मी जरा सांगतो. अनेक जण या वर्तमानपत्र पत्रातल्या मधल्या काळात आलेल्या बातम्या शेअर करत होते, त्याला ट्रान्सलेट करत होते. आधी इंग्रजी होत्या, मग ते गुगलवरनं ट्रान्सलेट करायला सोपं होतं बा बंगालीमध्ये असलं तरी. आता हा जे सन नावाचं जे आहे, डेली सन, माफ करा, डेली सन हे Bangladesh चं एक पोर्टल आहे. तिथं गेल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, सर्चमध्ये कांदा असं टाकलं, onion असं टाकायचं, तुम्हाला त्याची माहिती मिळेल. इंग्रजीमध्ये असेल ती माहिती तुम्ही गुगल ट्रान्सलेटच्या माध्यमातून मराठीमध्ये, हिंदीमध्ये किंवा तुमच्या भाषेत कोणी गुजराती शेतकरी आहे त्या पद्धतीने करू शकता. आता त्यांनी वीस तारखेला, वीस ऑगस्टला काय बातमी दिली आहे या सगळ्या याच्यामध्ये, कुष्टिया नावाचं गाव आहे तिथून तो रिपोर्ट आहे, ते आपण बघूया. त्यांचं काय, हिली बंदरात कांदा आयात परवाने थांबविल्याने शेकडो ट्रक भारतात अडकले. आता ते या संदर्भातले आपण माहिती बघितलेली होती त्या याच्यामध्ये. दिनाजपूरमधील हिली लँडपोर्टवरून कांदा आयात परवाने अचानक स्थगित केल्याबद्दल आयातदारांनी चिंता व्यक्त केली आहे आणि सरकारला विलंब न करता परवानग्या पुन्हा सुरू करण्याची विनंती केलेली आहे. बघा, त्याचवेळी त्यांनी विनंती केली की ज्यांनी आधीच परवानग्यांसाठी अर्ज केला आहे आणि भारतात ट्रकवर कांद्याचे सामान भरले आहे किंवा कांदा आणि ते सगळं लोड केलं आहे, त्यांनी त्यांची आयात निदान त्यांना तरी करू द्यावी, त्यासाठी परवाना द्यावा. या सगळ्या याच्यामध्ये परवान्यासाठी अधिकाऱ्यांनी जी तीस टनांची अट घातलेली आहे ती मागे घ्यावी, म्हणजे एका ट्रकला एका याच्यामध्ये, एका वेळीस एका ट्रकला. Hili land ports import port importers and exporters असोसिएशननी बुधवारी त्यांच्या कार्यालयात एक पत्रकार परिषद आयोजित केली होती, त्याच्यामध्ये ही माहिती दिली. त्यामध्ये अधिकृत निवेदन त्यांनी केलेलं आहे. त्यानुसार सरकारने चौदा ऑगस्ट रोजी हिली लँड पोर्टद्वारे कांदा आयातीचे परवाने जारी केले, ज्यामुळे देशांतर्गत कांदा पुरवठा वाढला आणि किमती स्थिर राहण्यास मदत झाली. तथापि एकोणावीस ऑगस्ट ऑगस्ट रोजी I P जारी करणे पुन्हा एकदा निलंबित केले, थांबवलेले नाही, परत एकदा बघा, निलंबित केले, ज्यामुळे आयातदार कठीण परिस्थितीत अडकले. आता निलंबित का केले? बॉर्डरवरचे भ्रष्टाचार आहे. निलंबन जेव्हा होतं तेव्हा पुन्हा ती कांद्याची आयात सुरू होण्याची शक्यता असते. आता तिथले जे वाणिज्य प्रतिनिधी होते त्यांना आता सदस्य किंवा मंत्री नाही आहेत, तर वाणिज्य रिप्रेझेंटेटिव्ह आहे, त्यांनी असं सांगितलं होतं त्या चौदा ऑगस्टच्या पत्रकार परिषदेमध्ये की आमच्याकडे खरंच कांद्याची परिस्थिती बिकट आहे, आमच्याकडे कांदा फार आता साठवणुकीत नाही आणि लोकल कांद्याचे बाजारभाव वाढत आहेत. बघा, असं कुठलंही गव्हर्नमेंट चुकीचं सांगणार नाही जर त्यांना आयात बंदच करायची होती तर. पाकिस्तानमधनं कांदा जाणार नाही आहे, कारण पाकिस्तानचा कांदा आता संपत आला आहे, तिथले बाजारभाव वाढलेले आहेत आणि एवढा सगळा भारताला वळसा घालून बंदरातनं कांदा तिथं जाणं हे आता परवडणार नाही आणि तो टिकेल किती या सगळ्या याच्यामध्ये हा पण प्रश्न आहे आणि महागाई पडतो. ठीक आहे, हा प्रश्न विषय झाला. बांगलादेशातून भारतातून बांगलादेशला कांद्याची वाहतूक करण्यासाठी साधारणपणे पाच ते सहा दिवस लागतात. परवाना जारी करणे अचानक थांबल्याने शंभराहून अधिक ट्रक अडकून पडले, त्यामुळे आयातदारांचे मोठे आर्थिक नुकसान झाले वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. मग त्याचे जे या एक्सपोर्टर ग्रुपचे उपाध्यक्ष शाहिदुल इस्लाम, सरचिटणीस आहेत नजमुल हक, आयातदार रिपन हुसेन आणि इतर सदस्य उपस्थित होते अशी बातमी आहे. या स्वरूपाच्या बातम्या तुम्हाला बघायच्या असतील द आपलं डेली सन तिथं जा, तुम्हाला या बातम्या मिळतील. अनेक जण याच बातम्या तुम्हाला वाचून दाखवतात आणि नवीन काहीतरी माहिती सांगितल्याचं असं करतात, त्याची गरज नाही आहे. पण डिटेल तुम्हाला ही सगळी बारीक बारीक माहिती कुठे मिळेल आणि त्याचा आपल्याला कसा फायदा करून घ्यायचा या संदर्भात जर पाहिजे असेल आणि भविष्यामध्ये तुमच्या कांद्याचे भाव किंवा अंदाज तुम्हालाच ठरवता यायला हवे असेल तर कांदा प्रशिक्षण आपण जे इथं केलं असेल त्याला जॉईन व्हा. अनेक शेतकऱ्यांनी जॉईन झाले, तिथं एक मी व्हिडिओ ठेवलेला आहे, त्या संदर्भात काही माहिती दिली आहे, त्यांना फायदा होतो आहे. त्याचा दुसरा भाग मी लवकरच या आठवड्यात टाकीन, त्याची लिंक जी आहे जॉईन बटनावर त्यासाठी क्लिक करावं लागेल. आजच्या पुरतं एवढंच. शेवटी निष्कर्ष मी सांगतो की आता तुम्ही अफवांवर अजून विश्वास ठेवू नका. या संदर्भातल्या पक्क्या माहित्या तुम्ही खात्री करून जी माहिती येईल त्यानंतरच कांदा जो आहे विकायचा की ठेवायचा हा निर्णय तुम्ही घ्या. खूप कारण नसताना बाजारात जर तुम्ही गर्दी केली, हे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र दोघंही शेतकऱ्यांसाठी, तर मात्र कांद्याचे भाव जे आहे ते अतिशय सेन्सिटिव्ह मार्केट असल्यानं ते पडू शकतात. आणि येणाऱ्या काळामध्ये जे आहे सण आहे त्या सगळ्या याचा तर आपल्यावरच परिणाम होतो. आता गणपती, नवरात्र आणि दिवाळी सुरू होतं आहे, त्यामुळे कांद्याची मागणी भारतीय मार्केटमध्ये सुद्धा वाढणार आहे. त्यामुळे त्याची काळजी नाही आहे, ते फार खाली जाणार नाही असं मी म्हणालेलो होतो. ते किती राहतील, काय राहतील याची सगळी माहिती सप्टेंबरच्या व्हिडिओमध्ये केली आहे. मेंबरशिप जर झाला तर तुम्हाला ती माहिती मिळू शकते. अर्थात हे सगळं काही माझं मार्केटिंगचं तंत्र नाही आहे, हे कशासाठी आहे की जे ज्यांना खूप गरज आहे, जे सिरियस आहे त्यांनीच यावं. अन्यथा काय होतं की बरेचदा चुकीचे घटक येतात की ज्यांना कांद्याच्या माहितीची गरज नाही, काहीतरी फालतू कॉमेंट करतात आणि काही लोक ही माहिती चोरून चुकीच्या पद्धतीने, म्हणजे दोन व्हिडिओ तुम्ही बघा या आठवड्यात मी तसं टाकणं बरोबर नाही, त्यांची त्यांनी तीच माहिती चोरली, वर पाच हजार होतील का असं हेडिंग दिलेलं आहे. फार वाईट गोष्ट आहे, याच्यामुळे तुमचं नुकसान होईल. म्हणून मी या सगळ्या याच्यामध्ये या माहितीचा तुम्हाला तर इथे सांगणारच, पण तिथं जास्त प्रकर्षानं त्याची मांडणी करेन केलेली असते, जास्त सविस्तर केलेली असते.
टिकून राहा, लाईक सबस्क्राईब करा, चॅनलवर तुमचं प्रेम असंच राहू देत. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटूया, तोपर्यंत नमस्कार.